इथं दोनच या स्टेजवर असलेले कितीतरी महान नेते, आदरणीय डॉक्टर साहेब असतील, पवार साहेब असतील, अक्षरशः प्रेत उचलून तिथं ते काम करण्याचं काम आमच्या नेत्यांनी केलंय. आणि आज तुम्ही आम्हाला विचारता तुम्ही या भागासाठी काय केलंय? आपण उतनारी मातणारी माणसं नाहीत आणि ज्या ताटात खाल्लंय त्या भाकरीला विसरणारी माणसं नाहीत. ही निवडणूक ऐतिहासिक आहे. तुम्हा सगळ्यांना सांगायचंय, टाळ्यांसाठी बोलणारी मी नाहीये. घराणेशाहीचा आरोप काय राष्ट्रवादीवर करता? अरे ज्या गरीब शेतकऱ्याच्या मुलीला माननीय सुप्रियाताईनं उचलून राष्ट्रवादी होती काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष केलं. म्हणलं ताई मला झेडपी पण लढवायची हो, लढव ना, काय प्रॉब्लेम आहे? म्हटलं नाही ताई माझा मतदारसंघ नाहीये, पाडळीचे लोक आहेत, जरा उभा राहा दिसू द्या मला. ताईंनी मला तिकीट दिलं आणि अक्षरशः माझ्यासाठी दिल्लीतून, मला तारीख आठवते, अकरा फेब्रुवारी दोन हजार सतराला डायरेक्ट माझ्या मतदारसंघात आल्या एका गरीबाच्या लेकीला झेडपीत पाठवण्यासाठी. आणि तुम्ही विचारता काय करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष? मी म्हणलं ताई गर्दी जमणार नाही बरं का, तुम्ही पवार साहेबाची मुलगी आहेत, माझ्याच जर गर्दी नाही जमली तर तुम्हाला बट्टा लागेल. मला काय म्हणल्या त्या काकू, सक्षणा माणसं दहा असू दे, मी कॉर्नर मिटिंग घेईन, लोकांसाठी तुझ्यासाठी रॅली काढेन एखाद्या गल्लीत, मी येणार म्हणजे येणार. त्याला नेता म्हणतात, मोदी सारखं नाही, लोक कितने हे म्हणजे मला अजून उत्साह, दीड दिवसात आणि कोल उसात, ह्या मोदीचा प्रकार. ही मला सांगायचं ह्या निवडणुकीच्या निमित्तानं माननीय राणादादासारखा सुसंस्कृत माणूस, अहो आयुष्यात कधी कोणाला शिवी दिली नाही. समोरचा उमेदवाराची भाषणं मी बघायले, काय उड्या मारू मारू बोलणं, काय उड्या मारू मारू बोलणं, बोला काय हरकत नाही, पण ओरिजिनल ते ओरिजिनल असतंय. त्यामुळं ती उगाचच अंगात नाही रक्त न हनुमानाचं भक्त, ती हनुमानाची भक्ती घरात दाखवा. निवडून तर राणा जगजितसिंह पाटीलच येणार. ही काळा दगडावरची पांढरी रेग आहे. आम्ही समाजाच्या हिताचं राजकारण केलंय. आठवा दोन हजार पंधरा एक कोटी रुपये माननीय राणादादांनी सगळ्या जे शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंब आहेत त्यांच्या विद्यार्थ्यांना वाटले. ओपन चॅलेंज आहे माझं, पत्रकारांना नैतिक जबाबदारीने सांगते हे खरं आहे. डायलॉग घेऊन टाळ्या पिटणारे आमचं नाहीये, आम्ही खरं बोलतो. ह्या मोदीला आज जर तुम्ही हद्दपार केलं नाही पुन्हा भीमा कोरेगाव होणार. का हो ह्यांच्याच काळात भीमा कोरेगाव होतं? कशामुळे होतं? दलितांना जगण्याचा अधिकार नाही काय? त्र्याण्णव तुम्ही नाम विस्ताराचा दिवस आठवा, जुन्या लोकांना विचारा, शिवसेनेची लाईन काय होती मराठवाड्यात? ज्याच्या घरात नाही पीठ त्याला कशाला पाहिजे विद्यापीठ? का पोटात दुखतं काय गरीबाचं? पोटात दुखतं?
पण तेव्हा सुद्धा आदरणीय पवार साहेबांनी विचार केला नाही. साहेबांच्या साथीदारांनी सांगितलं होतं, साहेब तुमची सत्ता जाईल, मराठवाडा पेटलाय. साहेब म्हणले सत्ता येईल जाईल, पण त्या दलितांच्यासाठी नाही, त्या महामानवाचं काम जगात उल्लेखनीय आहे, ते नाव दिलं पाहिजे. असा विचार कोण करतो? आता कुठं आता कुठं माझ्या अहिल्यादेवीचं नाव दिलंय सोलापूरला मतावर डोळा ठेवून. पण मला माहिती आहे धनगराची काठीन घोंगडं काय असतं ह्या मोदीला आणि त्या नरेंद्र मोदी आणि त्या फडणवीसला माहित नाही. त्या फडणवीसला मला सांगायचंय, नाही येणाऱ्या काळात आत्ताची लोकसभा आणि येणारी विधानसभा त्या काठीनं घोंगड्यानं बडवून काढलं तर आम्ही नाव नाही सांगणार महाराष्ट्रात शिवछत्रपती शाहू फुले आंबेडकरांचे वारसदार म्हणून. म्हणूनच मला सांगायचंय, विचार करून मतदान करा. ज्यांनी पन्नास टक्के महिला आरक्षण दिलं, झेडपीला बायका किती आहेत? चव्हाण साहेब तुम्ही तिथं बसलात. आज वंजारी महिला सुद्धा झेडपीत येत आहेत, धनगर पोरगी येते, कोळ्याची पोरगी येते. ही ह्यांची देण आहे, साहेबांची देण आहे की गरीब आला पाहिजे समाज घटकात. ते आपण विसरायचं? आज देणं करी लागतो आपण. मतांचं राजकारण माननीय पवार साहेबांनी केलेलं नाहीये आणि माननीय ताई पण करत नाहीत, म्हणून सगळ्या घटकांना न्याय देतात. अशा नेतृत्वाला, अशा पक्षाला आपण पुढे नेलं पाहिजे. आणि माननीय राणादादांना गुलाल शंभर पोती आपण उधळायचा आणि सोबत बेल भंडार पण उधळायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. Thank you.
धन्यवाद. मला वाटतं या प्रचार सभेचा एक घणाघाती आरंभ सुलक्षणा सलगर सक्षणा.